नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. नवीन वर्ष सुरू होण्यास अगदी काही दिवस राहिलेले आहेत आणि सर्वजण नव्या वर्षाचे कॅलेंडर आणणार असतील, पण हे कॅलेंडर घरी लावण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये कोणती दिशा योग्य आहे हे सांगितलेले आहे. जर वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर योग्य दिशेने लावले तर तुमचे भाग्य चमकेल. तर कुठल्या दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं आहे, कॅलेंडर घरी आणण्यापूर्वी आपल्याला कोणतं महत्त्वाचं काम करायचं आहे, त्याचबरोबर कॅलेंडर कसं असावं, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर वास्तुशास्त्रानुसार अनेकदा घाईघाईने किंवा काही कारणास्तव जुन्या कॅलेंडरवरच नवीन कॅलेंडर लावले जाते, त्यामुळे अनेक दिवस घराच्या भिंतीवर जुनी कॅलेंडर तशीच राहतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की जुने कॅलेंडर लटकणे चांगले मानले जात नाही, यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होण्याची शक्यता कमी असते. यासोबतच भविष्याच्या रूपरेषेवरही परिणाम होत असून नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्याची ऊर्जा कमी होत असते आणि निगेटिव्ह एनर्जी देखील आपल्या घरामध्ये तशीच राहत असते. म्हणूनच भिंतीवरून जुने कॅलेंडर काढून नवीन वर्षाचे नवीन कॅलेंडर घरात लावावे. तर आपलं या वर्षीचं पहिलं काम असणार आहे की जुनं कॅलेंडर आपण या वर्षाच्या शेवटच्या दिवशी काढून टाकावं, जेणेकरून नवीन वर्षाची सुरुवात करताना नवीन वर्षाचं नवीन कॅलेंडर आपण घरामध्ये लावू शकू. तर वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षात घराच्या उत्तर, पश्चिम आणि पूर्व भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. घर, ऑफिस किंवा दुकान इत्यादी ठिकाणी या दिशांना नवीन वर्षाचे कॅलेंडर लावल्यास जीवनात प्रगती होते आणि वर्षभर समस्या दूर राहतात. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. असे केल्यास घरातील सदस्याचे आरोग्य निरोगी राहत नाही. सूर्योदयाची दिशा म्हणजेच पूर्व दिशा. त्यामुळे जर तुम्ही पूर्वेला उगवत्या सूर्याचे फोटो असलेले कॅलेंडर लावले तर ही दिशा तुम्हाला चांगली संधी देईल आणि प्रगतीचा मार्ग देखील मोकळा करेल. यासोबतच पूर्व दिशेला लावलेले कॅलेंडरवरही मुलाच्या आयुष्यात प्रगतीचे दरवाजे उघडते. त्यामुळे पूर्व दिशा ही अत्यंत शुभ दिशा आहे. तर तुम्ही नवीन वर्षाचं कॅलेंडर पूर्व दिशेला लावू शकतात. तर कॅलेंडर नेहमी असे असावे की त्याचे मुख्य पान उगवत्या सूर्याशी संबंधित किंवा समृद्धीशी संबंधित असेल. हिंसक प्राण्यांचे फोटो, दुःखी चेहऱ्यांचे फोटो असे असलेले कॅलेंडर कधीही घरामध्ये लावू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत असते. त्यामुळे असे कोणतेही कॅलेंडर घरात ठेवू नये. नवीन वर्षाचे कॅलेंडर हिरवे, निळे, पांढरे, गुलाबी आणि लाल रंगाचे असावे. असे रंगीत कॅलेंडर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येत असते. वास्तूमध्ये उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे नवीन वर्ष 2024मध्ये सुख, समृद्धी आणि संपत्तीच्या आगमनासाठी उत्तर दिशेला देखील तुम्ही कॅलेंडर लावू शकता. तर उत्तर दिशेला कुठलं कॅलेंडर लावायचं आहे तर हिरवाई, कारंजे, लग्नाचे फोटो असलेले कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. हिरव्या आणि पांढऱ्या रंगाचे कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्याने सुख समृद्धी येत असते. त्याचबरोबर प्रगतीचे मार्ग देखील खुले होत असते.
तर वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर कधीही मुख्य दरवाजावर किंवा दरवाजासमोर लावू नये. जर तुमचे घर दक्षिणाभिमुख असेल तर मुख्य दरवाजावर कॅलेंडर लावले जाणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. कॅलेंडर चुकीच्या दिशेने ठेवल्याने तुमची प्रगतीही थांबू शकते. तसेच कधीही दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. जर असे केले तर त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर होत असतो. 2024 हे वर्ष आता सुरू होणार आहे. 2023 मधले 2 दिवसच बाकी राहिलेले आहेत. तर नवीन वर्षाला सुरुवात होताच तुम्ही देखील नवीन वर्षाची सुरुवात हे नवीन कॅलेंडर आणून योग्य दिशेला लावून करावी, जेणेकरून तुमच्या जीवनातील जे प्रगतीचे मार्ग आहेत ते मोकळे होतील. आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर नियमांचं पालन केलं आणि त्याच पद्धतीने कॅलेंडर लावलं तर तुमच्या देखील जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद हा येणार आहे. आणि कॅलेंडर निवडताना देखील असं निवडा की त्या कॅलेंडरमध्ये सर्व गोष्टी असतील, जेणेकरून आपल्याला समजेल की सण, वार, व्रत वैकल्य, कुणाची जयंती कधी आहे हे सर्व त्या कॅलेंडरमध्ये असेल. असेच कॅलेंडर घरामध्ये लावावे. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली गेलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्यालाच त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता असते. खरं तर वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितलेल्या आहेत, जे आपण आत्ताच व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर असे मानले जाते की कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा ही कायम राहत असते. तर व्हिडिओत सांगितलेल्या नियमांचं पालन करून तुम्ही नवीन वर्षाचं कॅलेंडर योग्य दिशेला जरूर लावावं. तर येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला सुखसमृद्धीत जावो अशीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून देते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जर काही शंका असतील तर त्या देखील तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा आपण अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.